नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आज आपण करणार आहोत मटार पनीर भाजी. तर रेस्टॉरंट किंवा ढाब्यामध्ये जशी आपल्याला ही भाजीची चव असते तशाच चवीचं आपण शॉर्टकट किंवा कमी वेळेत झटपट होणारी ही भाजी आपण बनवणार आहोत. आपण मसाले फ्राय करणार नाही आहोत, तरीसुद्धा भाजीची चव अगदी रेस्टॉरंट स्टाईल होणार आहे. तर दोन माणसांना पुरेल एवढीच आपण आज भाजी करणार आहोत. चला तर मग आपण काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. तर आता आपल्याला पनीर तर लागणार आहे. तर पनीर मी शंभर ग्रॅम छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत आणि फ्रोझन मटार घेतलेलं आहे. तर तुम्ही ताजं मटार जर घेतलं तर तुम्ही उकडून किंवा उकळवून घ्या. आता हे दोन्हीही मी छान दोन्ही पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर शंभर ग्रॅम पनीर आहे आणि ऐंशी ग्रॅम मटार आहे. तर आता लगेच आपल्याला सुरुवात करायची. तर आपल्याला मसाले अजिबात फ्राय करायचे नाहीत, लगेचच आपण शिजण्यासाठी आपण टाकणार आहोत. तर पहिल्यांदा आपण घेतलं आहे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, चार काजू, मध्यम आकाराचा टोमॅटो कापून घेतलेला आहे, पुन्हा मध्यम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे.
अर्धा इंच आलं घेतलंय.
नंतर त्यात थोडंसं पाणी घालून आपल्याला कुकरला हा डबा लावायचा आहे. तर आपल्याला स्वयंपाक करता करता वरण भाताबरोबर किंवा अजून काही जर शिजवायचं असेल तर त्याच्याबरोबर आपण हा डबा शिजवायला लावू शकतो. तर आता हे शिजून झालेलं आहे, तीन शिट्ट्या झाल्यात कुकरच्या आणि थंडही झालेलं आहे. तर आता थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये हे छान बारीक पेस्ट करून घ्यायची याची. तर जाडसर जर राहिलं तर एका बाजूला मसाला एका बाजूला पाणी असं होईल. तर अगदी बारीक, जेवढं बारीक पेस्ट करता येईल तेवढी बारीक पेस्ट करायची. तर आता लगेच आपण आता पनीर जे आहे ते फ्राय करून घेऊयात. तर मी कढई गॅसवर ठेवलेली आहे, तुम्ही स्टीलची घेऊ शकता, कढई कोणतीही घेऊ शकता. त्यात आता दोन चमचे मी तेल घातलं आहे, नंतर थोडंसं बटर घातलं आहे आणि चिमूटभर मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये. तर आता हे सगळं कढईला आपण लावून घेऊयात हे तेल. तर बऱ्याच जणांचं काय म्हणणं आहे तर पनीर आपण फ्राय करायला लागलो की कढईला चिकटतं, पण अशा पद्धतीने जर तुम्ही फ्राय केलं तर अजिबात चिकटणार नाही. म्हणजे तेल जे आहे आपलं ते जास्तही गरम नाही व्हायला हवं आणि थंडही नको. अगदी थोडंसं गरम झालं की आपण त्यामध्ये लगेच पनीर टाकायचं आहे आणि हलक्या हाताने आपण हे हलवायचं आहे, कारण तेलामध्ये हे जेव्हा पनीर टाकतो तर मऊ होतं आणि तुटण्याची शक्यता असते. आणि आपण मटार पनीरची भाजी करतो तेव्हा हे फ्राय करून घेणं गरजेचंच आहे, कारण मटारबरोबर थोडंसं हे पनीर शिजलं की आपण जर तळलेलं नसेल तर ते भाजीमध्ये तुटतं. त्यामुळे थोडंसं हे वरचं आवरण ते थोडंसं कडक होतं फ्राय केल्यामुळं. तर आता बघा सोनेरी रंगावर आल्यानंतर हे पनीर आपण काढून घेतलं आहे.
आणि आता त्या तेलामध्ये अजून आपण थोडंसं तेल वाढवूयात. तर एक पळी मी तेल टाकलेलं आहे. आता हे जेव्हा तेल गरम झालं की आपण आता त्यात खडे मसाले टाकायचे. तर पहिल्यांदा आपण टाकूयात तमालपत्र. तर दोन तीन दोन तीन तल तमालपत्र मी टाकलेलं आहे. नंतर थोडीशी दालचिनी छोटा तुकडा, नंतर एक स्टार फूल टाकले, दोन हिरवे वेलदोडे टाकले. आता हे त्यामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे खड्या मसाल्याचा वास ह्या भाजीला खूप छान येतो. आता त्यामध्ये आपण हिरवी मिरची घालायची. तर एक मोठी मिरची आहे ही, त्याला एक काप दिलाय, चीर दिलेली आहे आणि दोन तुकडे केले, ते पण त्यामध्ये फ्राय करून घ्यायचं. त्याचासुद्धा स्वाद खूप छान येतो या भाजीला. तर आता हे सगळं छान असं फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक बारीक चिरलेला कांदा. तर मोठा कांदा आहे, मी बारीक चिरलेला होता, तो त्यामध्ये आता फ्राय करून घ्यायचा आहे. तर हा कांदा जो आहे अगदी हलका गुलाबी रंगावर येईपर्यंतच परतायचा आहे, जास्तही करपवायचा नाही किंवा कच्चा पण ठेवायचा नाही. तर आता तुम्ही बघू शकता हलका गुलाबी रंग याला आलेला आहे. म्हणजे असा जर आपण कांदा परतला की तर भाजीमध्ये छान असा तो मऊ होतो आणि मिक्स होतो. तर आता कांदा आपला परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण पावडर मसाले घालायचे. तर थोडीशी हळद घालायची आणि अगदी थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. तर ही भाजी जास्त तिखट नसते म्हणून थोडंसं लाल तिखट आणि एक चमचा बेडगी मिरची पावडर घालायची रंग येण्यासाठी. आता हे पण त्यामध्ये चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मंद गॅस करायचा आहे मात्र, म्हणजेच ह्या मसाल्यांचा कच्चेपणा दूर होतो, कच्चा वास राहत नाही त्याला. आता हे परतून झाल्यानंतर आपण वाटलेला जो मसाला आहे तो त्यात टाकायचा आहे. आता बघा आपण हे मसाले अगोदर फ्राय केलेले नव्हते, तर आता कच्चेच आपण शिजवून हे वाटलेले आहेत. त्यामुळं आता ह्या तेलामध्ये हे अगदी तेल सुटेपर्यंत मंद गॅसवरती चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर आता हे थोडंसुद्धा त्यामध्ये पाणी ठेवायचं नाही, नाहीतर मग भाजी अशी छान मिक्स होत नाही चांगली किंवा मग कच्चेपणा त्याचा राहतो आणि भाजीची चव चांगली लागत नाही. तर मंद गॅसवरती बघा आता छान असं आपण मसाला परतून घेतलेला आहे. त्यात मी मीठ घातलं आहे. तर जाड मीठ चांगलं असतं, मी नेहमी जाड मीठच वापरते. तर चवीपुरतं मी मीठ घातलं आहे आणि अगदी थोडीशी साखर घातली, त्यामुळे चांगली चव येते. आपण टोमॅटो घातलेला आहे त्यामुळे तर थोडीशी साखर आणि मीठ घातलं आहे. आता पुन्हा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. बघा तेल सुटलं आहे त्याला. आणि आता थोडं थोडं करून गरम पाणी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. तर थोडंसं पहिल्यांदा टाकते मी गरम पाणी आणि त्या पाण्यातच आता हा मसाला छान असा शिजला जातो आहे बघा.
आता एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता पुन्हा थोडं थोडं करून गरम पाणी घालायचं आहे. थोडंसं घालूया पुन्हा. मध्ये मी एक चमचा धने पावडर घातलेली आहे, ती सांगायची मी विसरले. रंग बघा किती छान आलाय त्याला. आता बघा त्यात आपण मटार घालायचे. तर पनीर आपल्याला नंतर घालायचं आहे, पहिल्यांदा मटार थोडेसे वाफवून घ्यायचे. ह्या मसाल्याच्या वाफेवरती, पाण्याच्या वाफेवरती मटार आपल्याला थोडेसे शिजवून घ्यायचे. तर दोन एक मिनिटासाठी आपण त्यावरती झाकण ठेवायचं. आता दोन मिनिटांनी काढून बघूयात. तर बघा पाणी पण आटलंय आणि मटार अगदी थोडे वाफेवरती थोडे मऊ झालेले आहेत. पुन्हा हलवून घ्यायचंय. आता हळूहळू करून आपण त्यामध्ये आता थोडं थोडं गरम पाणी घालायचं आहे. तर जेवढी आपल्याला ग्रेव्ही ठेवायची आहे तर त्याच्यापेक्षा थोडंसं आपण पाणी जास्त घालायचं आहे, म्हणजे थोडंसं शिजण्यासाठी पाणी लागणार आहे. म्हणजे ही जी भाजी आहे ती पातळ नसते अजिबात आणि जास्त घट्टही नसते, थोडीशी थिक असते अशी. तर त्याच पद्धतीने पाणी टाका. पहिल्यांदा थोडं कमी टाकलं तरी चालेल, नंतर घट्ट जर वाटलं तर परत टाका. आता आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे, त्यात आता आपण शाही पनीर मसाला मी घातला आहे दोन चमचे, थोडीशी कसुरी मेथी घातली. तुम्ही किचन किंग मसालाही घालू शकता किंवा पनीर मसाला घालू शकता. आता हे सगळं आपण मिक्स करूयात. पुन्हा त्याला आता झाकण ठेवूयात. आता मटार अगदी छान असं शिजलं जाईल. तर दोन तीन मिनिटांनी आपण पुन्हा झाकण काढून बघूया. तर बघा आपली भाजी अशी शिजतीये छानपैकी. मटार अगदी मऊ झाले. तुम्ही जर ताजे मटार घेणार असाल तर अगोदर ती तुम्ही थोडंसं पाण्यात बॉईल करून घ्या किंवा तेलामध्ये फ्राय करून घ्या आणि मगच भाजीमध्ये टाका, कारण ते कच्चे कच्चा राहतो, त्याला शिजायला जास्त वेळ लागतो. तर बघा आता आता आपण टाकूयात पनीर. आता पनीर टाकल्यानंतर थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनटासाठी थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर गॅस मंदच ठेवायचा आहे. आता दोन तीन मिनटं शिजल्यानंतर त्या एक एक चमचा आपण साजूक तूप टाकायचं आहे आणि फ्रेश क्रीम टाकायचं आहे. फ्रेश क्रीम नसेल आप तुमच्याकडे तर मी आता काय केलं आहे, दुधावरची साय घेतली, फेटून घेतलेली आहे. तर दोन चमचे मी ही फ्रेश क्रीम टाकते त्यावरती. छान असं भाजीला चव पण येते, छान ग्लो येतो.
बघा तुम्ही, आपली भाजी अशी छान तयार झालेली आहे. हे बघा, लगेच पनीर पण अगदी लगेच तुटतंय, जास्त असं चिवट हो झालेलं नाही. अगदी रेस्टॉरंट्स सारखी किंवा ढाब्यासारखी चव असणारी ही भाजी आपली झटपट तयार झालेली आहे. अगदी स्वयंपाक करताना आपण रोजचा स्वयंपाक करतो, भाजी जशी करते तेवढ्याच वेळात ही भाजी आपली तयार होते. शिवाय त्याला वेगळं काहीही असा जास्तीचा वेळ लागत नाही आणि मस्त अशी सगळ्यांना आवडेल अशी ही भाजी तयार होते. कधी आपल्याला इच्छा झाली खाण्याची की आपण लगेच तयार करू शकतो आणि खाऊ शकतो. तर तुम्हाला ही जी भाजी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजेच अशी नोटिफिकेशन येऊन तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर ही भाजी रोटीबरोबर, चपातीसोबत किंवा भातासोबत खूप छान लागते. एकदा नक्की अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करून पहा. चला तर मग भेटूयात अशा छान छान.